अरे, मी MA archaeology झालेला आहे, पुरातत्व शाखेचा विद्यार्थी आहे आणि सध्या इथे उत्खननाचं काम जे चाललेलं आहे संघर्ष किल्ल्यामध्ये, तर इथे आपला मेन उद्देश हा होता की या किल्ल्याच्या ज्या मधल्या बाजूच्या भिंती आहेत किंवा त्याची जी रचना आहे हा सापडण्याचा होता. हे सगळं उत्खनन करत असताना या ठिकाणी काही तोफगोळे वगैरे सापडलेले आहेत, हे दगडाच्या काही गोष्टी सापडलेल्या आहेत, जातं आहे, वरवंट आहे, अशा काही गोष्टी सापडलेल्या आहेत. आणि 8 दिवस झाले इथे सध्या काम चालू आहे. आणि बाकी काही हे उखळीचे वगैरे जे तोंड असतात त्या प्रकारच्या काही गोष्टी सापडलेल्या आहेत तिथे. एक 15 दिवस तरी इथे उत्खनन चालेल. आणि आपला मेन उद्देश आहे की ही जी काही मांडणी आहे, इथे जे काही घरासारखं किंवा एक महल असल्यासारखं जे वाटतं त्याचा मुख्य उद्देश काय होता. इथे बऱ्याचशा भिंती सापडल्या आहेत, पायऱ्या सापडलेल्या आहेत, याच्यातून याची मांडणी काय होती आणि याचा आणि किल्ल्याचा काय संबंध होता, या जागेचा मुख्य उपयोग कशासाठी केला जायचा हे अभ्यास करण्यासाठी केला जातोय. हे जे उत्खनन चालू आहे याचा अभ्यास पहिले लिटररी एव्हिडन्स जे म्हणतो आपण, म्हणजे लिखित जे काय आपल्याला बऱ्याच गोष्टी आढळतात, नकाशे वगैरे आहेत किंवा बऱ्याचशा शिवाजी महाराजांच्या पुस्तकामध्ये किंवा बाकीच्या गोष्टींमधून जे काही लिहून ठेवलेलं आहे त्याचा अभ्यास करून नंतर या गोष्टींची पाहणी करून आणि सर्वे करून या गोष्टी ठरवण्यात आल्या की इथे उत्खनन करण्यात येईल आणि कशा प्रकारे करण्यात येईल वगैरे हे सगळ्या गोष्टी ठरवण्यात आल्या. सध्या एका जिथे जे काही पायऱ्या वगैरे सापडलेल्या आहेत त्याच्यावरून एक अंदाज असा आहे की जुन्या काळामध्ये जे वाड्यांसाठी आणि किल्ले किंवा राहण्याच्या ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये जशा पडवी वगैरे असायच्या, हा तशा प्रकारचा भाग असल्यासारखा आहे. इथे भिंत सापडून त्याच्यानंतर पायऱ्या आहेत आणि समोरच्या बाजूला सुद्धा एक भिंत सापडलेली आहे. त्याचा अंदाजे म्हणजे पडवी असल्यासारखा हे एक सध्या तरी अंदाज आहे. अजून समोर गेल्याच्या नंतर याच्यामध्ये सुद्धा समोर भिंत वगैरे दिसून येते. तर याचा पुढे बाकीचं सगळं एक्सपोज झाल्याच्या नंतर कळून येईल की नेमका उद्देश काय आहे याचा. हॅलो, काय काय नाही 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 येऊ.
मॅप जो आम्हाला मिळाला होता त्या मॅपनुसार इथे पॅरल एक व्हर्टिकल लाईन जात होते. पण आम्ही उत्खनन केलं तेव्हा आम्हाला इथे दोन पिलर्स असे सापडले. हे पिलर वर ब्रिक्स आणि खाली स्टोनचे आहे, लाईम प्लास्टर आहे. आणि यातून इथून एक अशी लाईन जाते जी इथे पुढे जाऊ शकते आणि कनेक्ट होऊ शकते ते विहिरीला. असं सांगण्यात आलं की इथे पाईपलाईन असेल, पण अजून आम्ही शोधतो आहे इथे नक्की काय आहे. आता साधारण आम्ही 1 मीटरच्या खाली गेलो आहे. अजून खाली गेल्यानंतर आम्हाला कळून येईल की नक्की इथे काय सापडण्यात येईल. तिकडे पण अजून काम चालेल, तर तिकडे एक अजून आम्हाला स्ट्रक्चर मिळण्याची शक्यता आहे. आणि आता हे सगळं केल्यानंतर आम्हाला क्लिअरन्स मिळेल की इथे नक्की काय होऊ शकेल किंवा इथे काय असू शकतं त्याच्यावर.
आज या ठिकाणी संग्रामदुर्ग किल्ला जो इतिहासामध्ये याची नोंद आहे आणि या नोंदीमध्ये या किल्ल्याचं खूप वर्षापासून उत्खनन करायचं होतं, परंतु त्याला योग येत नव्हता. या ठिकाणी किल्लेदार संघटनेच्या मार्फत योगदान असताना त्यांना ती परवानगी मिळाली आणि या ठिकाणी उत्खनन चालू झालेलं आहे. हे उत्खनन अतिशय व्यवस्थित आणि जपणूक करून उत्खनन चालू झालेलं आहे. आणि या ठिकाणी भरपूर असे तोफेचे गोळे, त्यानंतर जे आपण वरवंटा म्हणतो तो वरवंटा एक सापडलेला आहे मोठ्या प्रमाणात आणि पुरातन हाडकं वगैरे पण सापडत आहेत. तर अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी हे कामकाज चालू आहे. मला त्याचा अभिमान आहे.
असताना इथे आपल्याला उत्खनन चालू असताना इथे आपल्याला हे जे असे दगडाचे मोठे तोफगोळे सापडलेले आहेत, तर अशा प्रकारचे एक 10-12 जवळपास सापडलेले आहेत आणि या साईजपासून ते असे छोट्या साईजपर्यंत तोफगोळे सापडलेले आहेत वेगवेगळ्या साईजचे. तर असे काही मोठे जे आहेत ते तोफगोळे तोफांमधून वगैरे दागले जायचे.
सांगा.
हे जे काही तोफगोळे आहेत असे तोफांसाठी सुद्धा वापरले जायचे आणि काही जे छोट्या प्रकारात म्हणजे साईजमध्ये जे वगैरे आहेत त्यांचा गोफणीमधून वगैरे सुद्धा असा वापर व्हायचा. तर सध्या तरी हे उत्खनन चालू असताना या सगळ्या गोष्टी सापडल्या आहेत. तर असा अंदाज आहे की याच्यावरती हल्ला झालेला असताना या तोफगोळ्यांचा यूज झालेला असेल किंवा या इथे त्यांचं तयार करण्याचं सुद्धा शक्यता आहे. पुढील काम झाल्याच्या नंतर या सर्व गोष्टी प्रत्यक्षात कळतील.